खेड तालुक्यातील लोटे एम I D सीमध्ये आणखी एका कंपनीला आज आग लागली. पुष्कर पेट्रोकेमिकल कंपनीच्या एका युनिटला आज आग लागल्याची घटना घडली. ही आग इतकी भीषण होती की याच्या ज्वाळा आकाशापर्यंत पोहोचत होत्या. या कंपनीच्या युनिट नंबर एकमध्ये ही आग लागली आहे. अद्यापही यामध्ये कुणी जखमी झालं आहे का, कुणाला काही इजा झाली आहे का, याबद्दलची कोणतीही अधिकृत माहिती कंपनीकडून किंवा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलेली नाही आहे. सध्या ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, पण एम I D सीमधील कंपन्यांना आग लागण्याच्या ज्या घटना आहेत त्या अलीकडच्या काळात खूपच वाढू लागल्या आहेत. यावर सगळ्यांनी गांभीर्याने उपाययोजना करणं आवश्यक आहे अशी मागणी होत आहे. कंपन्यांमध्ये अशा प्रकारची जेव्हा आग लागते तेव्हा कर्मचारी आणि कामगार यांनाच आपले प्राण गमवावे लागतात. अशा घटना होऊ नयेत यासाठी कंपनीनं ज्या ज्या उपाययोजना करणं आवश्यक आहे त्या करणं खूप आवश्यक बनलं आहे. त्याचबरोबर ज्या कंपन्या आगीच्या घटनांना गांभीर्यानं घेत नाहीत त्यांच्यावर ऑडिट करून कारवाई देखील झाली पाहिजे अशी मागणीसुद्धा या परिसरातून होत आहे. मुश्ताक खान, my Konkan, Khed, Ratnagiri.